नमस्कार, हे आहे जे आहे ते आफ्रिकन महोगणी. महोगणी म्हटलं तर हे झाड फास्ट वाढतं. जंगली झाड आहे, याला फांदी नसते, सरळ वाढ असते. रोपाची उंची एक 4 फुटापर्यंत आहेत रोपं. ही जर रोपं म्हटलं तर वाढीला एका वर्षामध्ये 20 ते 22 फूट उंची होणार. 4 फुटाचं जे रोप आहे ते पुढील वर्षामध्ये 20 ते 22 फूट उंची आणि झाडाला फांदी नसल्यामुळे वसप होत नाही. तर अशी महोगणीची जी झाडं आहेत, आफ्रिकन महोगणी, याचा वापर जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी, तसेच ट्रकच्या बॉडीसाठी ह्या लाकडाचा वापर होतो. सरासरी झाड जे कटाई आहे ते 10 ते 12 वर्षात तोडणीसाठी येतं. बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण कंपाऊंडसाठी दिलेलं आहे. कंपाऊंडला जर महोगणी 6-6 फुटाला लावली आणि एक वर्षानंतर ज्यावेळी ते 20-22 फूट झाड होईल त्यावेळी त्यामध्ये तारा मारून आपण कंपाऊंडसाठी जे पोल लावतो आहे त्याऐवजी महोगणीचा वापर करू शकतो. याचं वैशिष्ट्य म्हणजे जी वाढ फास्ट होत्या, कीड रोग नसल्यामुळे एकदा रोप जगले की फास्ट वाढायला चालू होतं. जास्त देखभालीची गरज नाही. बरेच माझे कस्टमर डॉक्टर, वकील, बिझनेसमॅन, पोलीस अधिकारी यांना शेती करायला वेळ नाही, ह्यांनी महोगणीची लागवड केलेली आहे. बघू शकतो आपण 70 रुपये रोपाची किंमत, क्वांटिटी 1000 असेल तर 70 रुपयांना आपल्याला पोच होते. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.